संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्या प्रकरणाचे फोटो माध्यमांमध्ये आल्यानंतर मुख्यमंत्र्यांकडून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला गेला आणि अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडेंनी त्यांचा राजीनामा फडणवीसांकडे पाठवला आणि त्याच दिवसापासून dhananjay munde हे वेगळ्याच भूमिकेत समोर येत आहेत. ज्यांनी ज्यांनी मुंडेंच्या राजीनाम्यासाठी आवाज उठवला, जे जे मुंडेंना नडले त्या सर्वांची एक एक प्रकरणं आता बाहेर येत आहेत. अशातच महत्त्वाचा मुद्दा समोर येतोय तो म्हणजे sharad pawar यांनी जे 3 डाव टाकले यामुळे मुंडेंच्या पुढच्या निशाण्यावर sharad pawar असतील का असा प्रश्न उपस्थित होतोय. व्हिडिओ आणि फोटो प्रकरणामुळे जे काही बीडमधलं राजकारण उफाळून निघालंय त्याने संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातलाय. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यापासून ते एका एकाचा गेम करतायत अशी चर्चा आहे. पण मग म्हणूनच dhananjay munde हे शरद पवारांचा देखील बदला घेणार का? राजीनाम्याआधी मुंडेंविरोधात शरद पवारांनी कोणते 3 डाव टाकले होते? शरद पवार यांचा बदला घेणं एवढं सोपं नाहीये, पण dhananjay munde यांच्या बरोबरीला उतरतील का? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर बदला घेण्याची सुरुवात केली ती धस यांच्या जवळच्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ व्हायरल करून आणि त्यानंतर क्षीरसागर, सोळंकी, दादा खिंडकर यांच्यासह जे जे मुंडेंना नडले त्या सर्वांनाच मुंडेंनी चांगलंच कामाला लावलं. राजीनाम्याआधी शरद पवारांनी मुंडेंचा पद्धतशीर कार्यक्रम लावला आणि आता dhananjay munde पवारांविरोधात डोकं चालवत आहेत असं बोललं जात आहे. सर्वात आधी शरद पवारांनी मुंडेंविरोधात टाकलेले ते 3 डाव कोणते आहेत ते पाहूयात. पहिला मुद्दा, धनंजय मुंडेंवर एकीकडे जेव्हा संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोप होत असतानाच मध्येच करुणा शर्मा आणि त्यांच्या हिंसेची केस वर आली. यावेळीच राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती की मुंडेंना खोलवर अडकवण्यासाठीच करुणा शर्मा यांना वेळेवर शरद पवारांनी जागं केलं याची. दुसरा मुद्दा, dhananjay munde यांचा राजीनामा होत नाही हे लक्षात आल्यावर मुंडेंनी कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये घोटाळा केल्याचं प्रकरण अचानकच समोर आलं. तिसरा मुद्दा, मुंडेंच्या प्रकरणात सगळेच आवाज उठवणारे नेते अचानकच शांत झाले आणि त्यानंतर लगेचच सुप्रिया सुळेंनी हा विषय थेट संसदेत मांडला आणि पुन्हा एकदा मुंडेंच्या विरोधात कुजबूज सुरू झाली. म्हणजे एकूणच एक एक टायमिंग साधत शरद पवारांनी बरोबर डाव टाकले आणि शेवटी चर्चा होऊ लागल्या की अंतर्गत काही गोष्टींमुळे मुंडेंच्या राजीनाम्यामागं मुख्य सूत्रधार शरद पवारच आहेत. याच्या राजीनाम्याच्या आधीचे डाव शरद पवारांनी टाकले, मात्र राजीनाम्यानंतर मुंडे आता त्यांच्या डोक्याने खेळत आहेत असं बोललं जातंय. dhananjay munde यांच्या चुलत भावाने समोर येत आता धनंजय मुंडेंची बाजू मांडली आणि सुरेश धस यांच्यावर आरोप केले. म्हणजे जे शरद पवारांनी केले तेच आता dhananjay munde देखील करतायत. मुंडेंनी देखील वेळोवेळी एक एक व्यक्ती ऍक्टिव्ह केलेत असं बोललं जातंय. 4 मार्चला मुंडेंनी राजीनामा दिला म्हणजे फक्त 10 दिवसात मुंडेंना नडणाऱ्या एकेकाचा पद्धतशीर गेम होतोय हे दिसतंय. एवढंच नाही तर बीडमधले एवढे व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप बाहेर येत आहेत की संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष फक्त बीडवरच केंद्रित झालंय. कितीही नाकारलं तरीही बीडमध्ये असणारी धनंजय मुंडेंची ताकद नाकारता येत नाही. पण शरद पवारांवर निशाणा साधणं एवढं सोपं नाहीये हे स्वतः धनंजय मुंडेंना पण माहितीये. त्यामुळंच मुंडे थेट शरद पवारांविरोधात न जाता त्यांच्या पक्षातील नेत्यांना रडारवर घेतील असं बोललं जातंय. मध्ये शरद पवारांचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत होता, ज्यात dhananjay munde लायकी नसलेला माणूस आहे असं ते म्हणत होते. त्यानंतर त्यांनी सायलेंट राहून मुंडेंचा कार्यक्रम केला असं बोललं गेलं. कितीही काहीही म्हटलं तरीही sharad pawar यांची Strategy शेवटच्या क्षणापर्यंत कोणालाच समजत नाही. त्यामुळे राजीनाम्यानंतर देखील आणि आधीही sharad pawar शांतच होते, पण त्यांचं मायक्रो प्लॅनिंग कधीच कोणाला कळणार नाही. पवारांच्या स्ट्रॅटेजीनेच dhananjay munde बरोबरीने गेम करत आहेत असं देखील चर्चा आता होऊ लागली आहे. गेल्या 10 दिवसात बीडमध्ये बरंच काही बदललंय, त्यामुळे या प्रकरणानं अजून कोणाकोणाचे कारनामे बाहेर येणार हे येत्या काळात समजेलच. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आता धनंजय मुंडेंच्या निशाण्यावर पुढचा व्यक्ती कोण असेल यावर तुमचं मत आणि अंदाज आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.